त्यावेळेस बाबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून मोठ्या मनानं आपल्याला या ठिकाणी आपल्या प्रचारामध्ये ते सहभागी झालेले आहेत. लोकसभेला सुद्धा ते आपल्या बरोबरच होते, फक्त उघड नव्हते, परंतु त्यांचं मतदान हे 100% आपल्याला त्यांच्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी झालेलं आहे. त्या बैठकीमध्ये बाबा त्यांच्या कार्यकर्त्यांनी असेल की जवळजवळ बऱ्याचशा गावामध्ये आपले कार्यकर्ते एकत्रितपणे काम करतायत, परंतु काही गावामध्ये मतभेद असतात, ते दूर करण्याचं काम, त्यांना एकत्रित बसवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, ह्याच्यामध्ये एकत्रितपणे कसं करता येईल ह्याच्याबद्दलचं नियोजन आम्ही करणार आहोत. आणि आता राजकारणामध्ये एकट्याच्या पक्षावर आम्ही राजकारण करू म्हणण्याचे दिवस आता संपलेले आहेत. एकत्रितपणे 2-3 पक्षाची आघाडी करूनच आपल्याला राजकारण या ठिकाणी करावं लागणार. आणि म्हणून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते असतील, बाबांचे कार्यकर्ते असतील, यांना समान न्याय देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. याच्या अगोदर 4 इलेक्शन झाले, बाबा आणि आम्ही एकमेकाच्या विरोधात लढत होतो. त्याच्या अगोदर आमचे वडील कैलासवासी महारुद्र मोठे बाप्पा त्यावेळेस देखील एकमेकाच्या विरोधात लढत होतो, परंतु खालच्या पातळीवर जाऊन आम्ही कधी एकमेकावर टीका केली नाही. निवडणूक झाल्यावर कधी आम्ही एकमेकाला पाण्यात बघितलं नाही, एकमेकाला मान सन्मानाची वागणूक दिली. ही संस्कृती आपली आहे. आमचा विरोध जरी केला तरी सुद्धा कधी खालच्या भाषेमध्ये एकमेकांना बोलण्याचं काम केलं नाही. ही आपल्या मतदारसंघाची संस्कृती आहे. कुणाला सुद्धा वाटलं नसेल की बाबा आणि भैया एकत्र येतील, मला सुद्धा वाटलं नव्हतं. म्हणजे राजकारणामध्ये जे आपण विचार करू शकत नाही त्या गोष्टी होत असतात, त्याला कारण देखील त्याच्यासाठी असतात. जे बाहेर जिल्ह्यातून आपल्या इथं आमदार झालेले आहेत त्यांची वागणूक 5 वर्षामध्ये आपण सर्वांनी पाहिलेली आहे.
सुरुवातीला त्यांनी मतदारसंघामध्ये आल्यानंतर पहिलं गोष्ट जर काय सांगितली असेल तर की ह्या मतदारसंघातल्या पुढाऱ्यांनी ह्या मतदारसंघासाठी काय केलं. मी आपल्याला सांगतो, सीना कोळेगाव धरण, शिराळा उपसा सिंचन, आनाळा उपसा सिंचन, हातोल्याचा तलाव, येसवंडीचा तलाव, इसरूपचा तलाव, कडकनाथवाडीचा तलाव, दुधाळवाडीचा तलाव, लिंगी पिंपळगावचा तलाव, ही फक्त मोजकी कामं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. माझे वडील कैलासवासी मारुतराव मोठे बाप्पा असताना संगमेश्वरचा प्रकल्प झाला, साखरचा प्रकल्प झाला, तांबेवाडीचा प्रकल्प झाला. मोजकी कामं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. मधल्या काळामध्ये तात्या त्या ठिकाणी आमदार होते, त्यांच्या काळामध्ये सिंचनाची कामं झाली. आपले विरोधक असू द्या ठाकूर साहेब, ते सुद्धा 5 वर्ष आमदार होते, त्यांच्या माध्यमातून सुद्धा काही कामं सिंचनाची झाली. आणि ही सिंचनाची कामं झाल्यामुळं 25 लाख टन ऊस आज मतदारसंघामध्ये आहे. जवळजवळ 500 कोटीचं उत्पन्न शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टातून या ठिकाणी मिळत आहे. आणि इतर दुधाचं, सोयाबीनचं, कांद्याचं म्हटलं तर 500 कोटी असं 1000 कोटीची उलाढाल आपल्या मतदारसंघामध्ये सिंचनामुळे होत आहे. आणि ही परिस्थिती असताना दुसऱ्या जिल्ह्यातला उपरा माणूस आपल्या जिल्ह्यामध्ये येतो आणि इथल्या पुढाऱ्याने 40 वर्षामध्ये काय केलं हे विचारतो. आपण त्यांना सांगितलं पाहिजे की तुम्ही ज्या तालुक्यामध्ये आहात, त्या जिल्ह्यामध्ये रहिवासी आहात, त्या जिल्ह्याने तुम्हाला 3-4 निवडणुकीमध्ये नाकारले. आमदारकी जाऊ द्या, ग्रामपंचायत सुद्धा ताब्यामध्ये तिथल्या माढ्याच्या लोकांमध्ये त्यांची नाही. माढ्याला गेल्यानंतर आपली लोकांना भेटल्यावर तिथली लोक म्हणतात आम्ही यांना ग्रामपंचायतीला निवडून येत नाही आणि तुमच्या इथली लोक यांना आमदारकीला निवडून कसं देतात. ही माढ्याचे सोलापूर जिल्ह्यातली लोक त्या ठिकाणी खाजगीत भेटल्यावर बोलतात. दुसरी महत्वाची गोष्ट, संगमेश्वर प्रकल्प आपला आहे. मी आमदार असताना ज्या पाणी जास्त होत होतं त्यावेळेस नदीच्या पात्रामध्ये आपण हे पाणी सोडत होतो. पारगाव असेल, लाखन पाऱ्यापर्यंत आपण पाणी सोडलं आणि त्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. ह्या 5 वर्षामध्ये एकदा तरी पाणी सुटलं का?
ईटच्या लोकांना सुद्धा अडचण आली नाही पाहिजे, त्यांचं देखील भागलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या खालच्या लोकांना सुद्धा त्या पाण्याचा फायदा झाला पाहिजे. असं आपण पाणी मागच्या कालामध्ये सोडलं. आता या ठिकाणी ईटला देखील अडचण येणार नाही आणि आपल्या खालच्या लोकांना देखील अडचण येणार नाही, याच्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून माझ्याकडं गोदावरी खोऱ्याचं उपाध्यक्षपद असताना आपण अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि जे आपले इथले बंधारे नदीवरचे आहेत ते बंधारे फुटलेले, तुटलेले, गेलेले आहेत, त्यांना या बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजेस मध्ये करायचं. बॅरेजेस मध्ये रूपांतर केल्यानंतर वरून येणारं पाणी इथं साठलं जाईल आणि ईटचा देखील प्रश्न सुटेल आणि आपल्या भागातल्या लोकांचा देखील प्रश्न सुटेल. म्हणून बॅरेज एस्टिमेट आपण या ठिकाणी ठेवलेले होते. प्रशासकीय सुधारित प्रशासकीय मान्यता ईटच्या संगमेश्वर प्रकल्पाला जोडून मंजुरी करण्याचं काम आपलं चालू होतं, तेवढ्यात आपला या ठिकाणी पराभव झाला. हे काम आपण त्या ठिकाणी करू शकलो नाही, परंतु निवडून दिलेल्या आमदाराला हे सहज शक्य होतं, हे बंधारे ते सहज करू शकले असते, परंतु त्यांना या ठिकाणी आपल्या मतदारसंघाची कसलीही सिंचनाची माहिती नाही. टप्पा मार्ग पटायत आणि खरा प्रश्न जो शेतकऱ्याचा पाण्याचा आहे त्याच्याकडं सपशेल त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांच्या निष्क्रियतेमुळं आज मतदारसंघाला खूप मोठी अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हा झाला एक विषय. आता पाणी वर आणि खाली कमी पडू नये म्हणून आपण उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी 500 कोटीचं टेंडर काढलं. तिथं 80% काम आपल्या कालावधीमध्ये पूर्ण केलं. राहिलेलं काम एक वर्षात आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु हे पाणी 5 वर्ष झालं तरी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. परवा त्यांनी गाव परांडा तालुक्यातल्या कार्यक्रम घेतला आणि म्हणाले उजनी धरणातलं पाणी आलं. जलपूजनाच्या कार्यक्रमाला गेले, बरं झालं लोक जाऊन आले. त्यांना सुद्धा लक्षात आलं की प्रत्यक्षात कसलंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि ह्याच्यापेक्षाही महत्वाची आणि धोकादायक गोष्ट आहे की बाबा मीरगावानाचा कार्यक्रम झाल्यानंतर ते सोलापूर जिल्ह्यामध्ये गेले आणि सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना त्यांनी काय सांगितलं हे तुम्ही त्यांच्या भाषण 2 मिनिटाचं ऐका, मग मी त्याच्यावर बोलतो.
झालं, झालं, चालू, चालू झालं.
2 वाजताचा आपला एक दोनदा कार्यक्रम होता. मी त्याला असं म्हणेन की घेणाऱ्यापेक्षा देणारा ज्याला ताकद म्हणू अशी प्रचंड प्रमाणात मोठी दानत त्या माझ्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सर्वांची आहे. कारण कुणाला असं वाटत असेल कदाचित की उजनीचं पाणी आज कोळगाव आणि त्या ठिकाणी गव्हाण मार्गे निघालं, मग आमच्या हक्काचं पाणी चाललं, मग ह्या ठिकाणचं उजनीनं आम्हाला जाणार, मग आमचं काय होणार? अशा पद्धतीचं एक लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही, याचा हमी आणि याचं वचन मी तुम्हाला देतो. अशा पद्धतीचं एक लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही, याचा हमी आणि याचं वचन मी तुम्हाला देतो.
काय म्हणाले ते? सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन उजनी धरणातलं 1 लिटर सुद्धा पाणी मी सीना कोळेगाव मध्ये जाऊ देणार नाही. 1 लिटर सुद्धा उजनी धरणातून सीना कोळेगाव मध्ये पाणी जाऊ देणार नाही, ह्याची हमी त्यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये जाऊन घेतली. म्हणजे त्यांनी पक्षाच्या बरोबर गद्दारी केली, त्यांच्या बरोबर काम करणाऱ्या लोकांबरोबर गद्दारी केली, परंतु आपल्या मतदारसंघातल्या पाण्याच्या प्रश्नावर सुद्धा त्यांनी गद्दारी केलेली आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. बाबांनी सांगितलं की कारखान्याच्या प्रश्नावर कुणाला घाबरण्याचं कारण नाही. आता बाबांचा शिवशक्ती आहे, येणाऱ्या काळामध्ये आमची चर्चा झालेली आहे त्याच्याबद्दलची. तिकडे केपचा कारखाना सोनवणे साहेबाकडे, हर्षवर्धन पाटील साहेबाचा कारखाना परांडा तालुक्याजवळ, तोही आपल्या पक्षाचा मित्र पक्षाचा आहे. सोनवणे साहेबाचा दुसरा कारखाना तुमच्या बार्शीला आहे, तिथं लोढा साहेबाचा कारखाना आहे, आपला बाणगंगा कारखाना आहे, चोराखळी कारखाना सुद्धा हे आपल्याच पक्षाचा आहे. त्यामुळे ऊसाच्या प्रश्नावर कुणालाही घाबरण्याचं कारण नाही, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
दुसरं महत्वाचं, रणजितदादा पाटील यांचं देखील मी मनापासून आभार मानतो. एबी फॉर्म मिळाल्यावर सुद्धा त्यांनी पक्ष आदेश आल्यानंतर त्यांचा फॉर्म काढून घेतला आणि पक्षनिष्ठा काय असते हे लोकांना दाखवून दिलं आणि त्यांची सुद्धा मदत आज मोठ्या प्रमाणावर मतदारसंघामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. त्यांचे कार्यकर्ते शिवसेनेच्या आपल्यापेक्षा एक पाऊल पुढे चालून आपला प्रचार या ठिकाणी करत आहेत. भूमचे विजयसिंह थोरात साहेब हे देखील आपलं काम त्या ठिकाणी करत आहेत. तुमचे दिनेश बांगडे ज्यांनी मध्ये आंदोलन केलं, त्यांचा फॉर्म आज आहे काढायला त्यांना काही अडचणी आल्या, परंतु त्यांनी सुद्धा पाठिंबा आपल्याला दर्शवलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले होते त्यांच्या पाठिंब्याच्या त्या ठिकाणी मिळण्याच्या प्रसंगामध्ये त्या सर्वांनी फॉर्म काढून घेतले आणि त्या सर्वांना मी भेटलेलो आहे. बाबांनी मराठा आरक्षणाच्या वेळेस खूप मोठी जबाबदारी आपल्या मतदारसंघामध्ये पार पाडली होती. प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांनी त्या ठिकाणी जातीनं लक्ष दिलेलं होतं कार्यक्रम चांगला करण्यासाठी. प्रत्येक चळवळीमध्ये ते सहभागी होते आणि मी सुद्धा मुक मोर्चा 5 वर्षापूर्वी झाला त्या कार्यक्रमाला होतो. 5 वर्षापूर्वी झालेल्या महाराष्ट्राच्या मुंबईच्या मोर्चाला होतो. पहिला मनोजदादा जरांगे पाटील यांचा आंतरवलीचा जो मेळावा झाला तिथला कुठेही कोणताही पुढारी गेलेला नव्हता, आमदार गेला नव्हता, माजी आमदार गेलेला नव्हता. त्या पहिल्या कार्यक्रमाला मी तिथं होतो. वाशीचा कार्यक्रम झाला त्या दिवशी आम्ही खिरोलीला मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार केला. भूमच्या कार्यक्रमाला होतो, उस्माच्या कार्यक्रमाला आम्ही त्यावेळेस बाबा जरांगे पाटील साहेबांकडून उमेदवारी मागत होतो, आम्ही राष्ट्रवादीकडून उमेदवारी मागत होतो. परंतु उस्मानाबादला जाताना आम्हाला बाबांच्या गाड्या दिसल्या. योगायोग कसा असतो बघा, आम्ही जात असताना त्यांच्या मोटरसायकलची रॅलीमध्ये जात असताना आम्ही पुढे थांबून त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालो आणि मोटरसायकलवर त्यांच्या बरोबर बसून उस्मानाबादला त्या ठिकाणी आम्ही गेलो. त्यावेळेस काय पुढचं ह्या गोष्टी घडतील ह्याची आम्हाला कल्पना नव्हती, परंतु राजकारणाच्या ठिकाणी आणि समाजासाठी आपण एकत्रित आलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही एकत्रितपणे त्या ठिकाणी हे काम करत होतो. दुसरी महत्वाची गोष्ट, 2018 साली 17 साली मराठा समाजाचा प्रश्न आरक्षणाचा मी विधानसभेमध्ये मांडलेला आहे. फक्त मराठा समाजाचा नाही तर धनगर समाजाचा सुद्धा प्रश्न मी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा या चळवळीमध्ये आपण सहभागी राहणार आहोत हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. खूप लांबलचक भाषण मी या ठिकाणी देणार नाही, उमेदवारांनी कमीच बोलायचं असतं. लाखनगावला आपण बऱ्याचदा आलेलो आहे. आपल्या विरोधातला आमदार जो गेल्या वेळेस तुम्ही निवडून दिलेला आहे त्याची आणि माझी तुलना केल्यानंतर तुम्ही मला अर्धा तासात भेटू शकता, बाबांना अर्ध्या तासात भेटू शकता. गेल्या 5 वर्षापूर्वी निवडून दिलेला आमदार याला तुम्ही भेटू शकता का? त्याच्याकडं काम करून घेणं तर लांबच राहिलं, त्याला नुसतं भेट घेऊन दाखवा, तुम्हाला बक्षीसच देतो. आपल्या मतदारसंघाची संस्कृती आहे की 15 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जाती धर्मामध्ये कधी भांडणं लागली नाही. जाती धर्मामध्ये सलोखा निर्माण करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. दहशतीचं वातावरण आपल्या मतदारसंघामध्ये कधीच नव्हतं. आज परांड्याला गोळीबार व्हायला लागले. गोळीबार मध्ये झालेले गोळीबार आपल्याला माहिती आहे ही कशामुळे होते. हे दहशतीचं वातावरण आपल्या मतदारसंघामध्ये का तयार झालं? विकासा एवढाच महत्वाचा दहशत मुक्त मतदारसंघ करण्याचा मुद्दा आहे. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाविकास आघाडीचं एक तत्व आहे की सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. एका सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेल्याशिवाय आपण राजकारण करू शकत नाही. आणि सर्व समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही मागच्या 15-20 वर्षामध्ये आम्ही आणि बाबांनी राजकारण केलेलं आहे. तशाच पद्धतीचं राजकारण भविष्यामध्ये सुद्धा आपण करणार आहोत, हे मी तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. जास्त लांबलचक मी या ठिकाणी बोलणार नाही. आपला काम करण्याची पद्धत, बाबांची काम करण्याची पद्धत आणि तुमच्या उमेदवारांनी केलेल्या काम करण्याची पद्धत आपल्याला माहिती आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये कसे खोटं बोललेत, कालची प्रेस मी घेतलेली आहे, त्याच्यामधले 2 उदाहरणं सांगतो फक्त. पंढरीची वारी म्हणून त्यांनी त्या ठिकाणी 15 लाख लोक पंढरपूरला जातात आणि त्यापैकी 12 लाख लोकांची तपासणी केली म्हणून त्यांचं नाव गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये आलं, म्हणून त्यांनी गवगावा केला, त्याचे फ्लेक्स लावले. काल मी त्या प्रेसमध्ये सांगितलं की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये त्यांचं नाव आलेलं नाही, पुराव्यासकट सांगितलं. इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्स ही एक संस्था आहे पंजाब मधली, तिथं 3000 रुपये दिले की ते आपण काम केलं म्हणून एक सर्टिफिकेट पाठवतात. गुगलवर ती संस्था आहे. ती संस्था 4 वर्षापूर्वी रजिस्टर झाली बाबा, 4 वर्षापूर्वी. आणि त्यांनी कुणा कुणाला बक्षिस दिलेत? लहान मुलांनी कमी वेळेमध्ये पाढे वाचले तरी सुद्धा प्रमाणपत्र दिलेलं आहे. कोलांट्या उड्या एका मिनिटात जी जास्त मारतो त्याला सुद्धा प्रमाणपत्र दिलेलं आहे. खोटं बोलत नाही, तुम्ही गुगलवर जाऊन बघा.
आणि 4 वर्षापूर्वी संस्था जी झालेली आहे, आपल्या विविध कार्यकारी सोसायट्या 50 वर्षापूर्वीच्या आहेत आणि तुम्ही धडधडीत खोटं बोलता. हा खोटारडेपणा एक उदाहरण फक्त मी तुम्हाला या ठिकाणी दिलं. त्याच्यावर त्यांनी 3 तालुक्यामध्ये बोर्ड लावून टाकले. मुख्यमंत्र्याला देखील खोटं सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी त्याच्या सांगण्यावरून सांगितलं गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याचं नाव आलंय. असं अनेक ठिकाणी जे जे फसवलेलं आहे. आपल्या वाशी तालुक्याचं 132 मंजूर झालं म्हणाले, काम सुरू झालं म्हणाले. 132 कुठे दाखव म्हणा त्याला, मंजुरी तर दाखव. 5 वर्षामध्ये एक 33 कमी करू शकला नाही आणि भाषणामध्ये गप्पा मारतो. असा लबाड आमदार आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. आता इलेक्शन आल्यावर म्हणाला MIDC केली. कुठे आहे त्यांची MIDC वाशीला? मी बोंबला केलेली MIDC तुम्हाला दाखवतो. छाती टोकपणे चाललो होतो. कुणी माझ्या बरोबर आलं तर मी MIDC मध्ये घेऊन जातो. तिथं उभारलेले प्रकल्प तुम्हाला दाखवतो. तिथं रस्ता, वीज, पाणी मी केलेली आहे. MIDC वाशीला झालेली नाही, नोटिफिकेशन निघालेलं नाही, परांड्याला दिलेलं नाही. आणि असेल तर दाखवा ना. 5 वर्षामध्ये तुम्हाला कोणी थांबवलं होतं का? अशा गप्पा मारण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि जे 5 वर्षापूर्वी आश्वासनं दिली तीच आश्वासनं आता परत 5 वर्षापर्यंत ती देत आहेत. त्यामुळं अशा लबाड माणसापासून आपण सावध राहावा. आणि एकच गोष्ट सांगतो आणि माझं भाषण संपवतो. आज मतदारसंघामध्ये आपलं वातावरण अतिशय चांगलं आहे महाविकास आघाडीचं. आपल्याला निवडून यायला कसलीही अडचण नाही. परंतु आपण कार्यकर्त्यांनी महिला भगिनींना आपल्या घरच्या, आपल्या मिसेस असतील, बहीण असेल, आईला सांगणं गरजेचं आहे की आपल्याला महाविकास आघाडीला मतदान करायचंय. तुम्ही म्हणता की कशासाठी आपल्या घरचं मतदान सांगायचं? गेल्या वेळेस पुरुष मंडळी आमच्या बरोबर होती आणि त्यांच्या घरातल्या मिसेस, महिला भगिनी तिकडे मतदान केलेलं आहे. ह्यावेळेस आपण सावध राहूया. आणि आपण एकदा महिला भगिनींना सांगितलं तर ते आपल्या पुरुष मंडळीच्या पुढे जात नसतात. ही एका गोष्टीची जर आपण काळजी घेतली तर रेकॉर्ड ब्रेक मताने आपण या ठिकाणी निवडून येणार आहोत. परंतु ह्या सभेचा सगळ्यात महत्वाचा विषय की तुम्ही महिलांना आपल्या घरच्या सांगा आणि 2-4 बैठका महिलांच्या, 25 बैठक महिला असतील, 50 महिला असतील, त्यांच्या 4-5 बैठक या. दुसरा कुठलाही प्रचार तुम्ही माझ्यासाठी करू नका. एका गावामध्ये महिलांच्या बैठकी घ्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो. ह्या महिलांचं मतदान आपल्याकडे आलं तर रेकॉर्ड ब्रेक मताने आपण या ठिकाणी निवडून येणार आहोत. महिलांना देखील त्यांनी कसं फसवलेलं आहे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे जास्त लांबलचक न बोलता येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून आपण मतदान करावं. 4 नंबरला आपलं त्या ठिकाणी नाव आहे, चिन्ह आहे. शिकलेल्या लोक नाव बी वाचते, चिन्ह बी बघते. ज्यांना काही लक्षात येत नाही त्यांनी चिन्ह बघावं. आणि गेल्या गेल्या माणूस 2 EVM बघितल्यानंतर गोंधळून जातो. गेल्यावर 2 मिनिटं शांत फक्त आपण वरून खाली सर्व EVM machine बघावं, डावीकडची बघावं, उजवीकडची बघावी. समोर दिसणाऱ्या पहिल्या EVM वर 4 नंबरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर आपण बटन दाबावं ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.